अमेरिकेच्या पुढाकाराने आणि मदतीने इस्रायलच्या वतीनं गाझा पट्टीमध्ये सुरू असलेला जो नरसंहार आहे तो अत्यंत अमानवीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि पॅलेस्टाईनबद्दल भातृभाव व्यक्त करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज मुंबई या ठिकाणी azad maidanवर निदर्शने आयोजित करण्यात आलेली होती. डावे पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमासाठी कार्यकर्त्यांनी जाऊ नये यासाठी मुंबई पोलिसांनी आज सकाळपासूनच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांची धरपकड सबंध मुंबईमध्ये सुरू केलेली आहे. मुंबई पोलिसांची राज्य सरकारच्या इशाऱ्यानं होत असलेली ही कारवाई अत्यंत लोकशाही विरोधी आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मुंबई पोलिसांच्या या कृतीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. काल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डाव्या पक्षांच्या वतीने सबंध देशभर अशाच प्रकारे पॅलेस्टाईन भातृभाव दिन साजरा करण्यात आला. दिल्ली या ठिकाणी, ज्या ठिकाणी अमित शाह साहेब जे देशाचे गृहमंत्री आहेत त्यांचं कार्यालय ज्या दिल्लीमध्ये आहे तिथे सुद्धा अशाच प्रकारचा कार्यक्रम झाला. मात्र देशभर या कार्यक्रमाला कुठेही कोणत्याही राज्य सरकारने अडथळा आणला नाही किंवा कार्यकर्त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं नाही. केवळ महाराष्ट्रामध्ये, तेही मुंबईमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारे डिटेन करणं, त्यांना कार्यक्रमापासून रोखणं ही जी कृती झालेली आहे ती अत्यंत निषेधार्ह आहे, लोकशाही तत्वाचा भंग करणारी आहे आणि घटनेनं लोकांना जो आपली मतं व्यक्त करण्याचा अधिकार दिला आहे त्याचं उल्लंघन करत त्यांच्यावर दडपशाही करणारी ही कृती आहे. राज्य सरकारच्या या कृतीचा आणि पोलिसांच्या या कृतीचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.